नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मृत्यूपेक्षाही भयंकर वेदना देणारी ही अवस्था, 90% लोक यात अडकलेले आहेत. चला तर मग पाहूया. माणसासाठी मृत्यूपेक्षाही अधिक वेदना देणारी अशी एक अवस्था असते जिथे तो जिवंत असतो पण आतून दररोज मरत असतो. शरीर चालतं, श्वास सुरू असतो, पण मन पूर्णपणे तुटलेलं असतं. आजचा हा व्हिडिओ काही लोकांना अस्वस्थ करेल, काही लोकांना आरसा दाखवेल आणि काही लोकांचे आयुष्यच बदलून टाकेल. कारण आज आपण या अवस्थेबद्दल बोलणार आहोत जिच्यातून बाहेर पडण्यासाठीच एकच अत्यंत प्रभावी उपाय आहे. मृत्यूपेक्षा अधिक वेदनादायक अवस्था नेमकी कोणती? मित्रांनो, माणसासाठी सर्वात मोठं दुःख म्हणजे मरण नाही तर अर्थहीन आयुष्य जगणं. ज्या अवस्थेत माणूस विचारतो, मी का जगतोय, माझं अस्तित्वच काय, कोणी मला समजून घेतलंय का? ही अवस्था म्हणजे सततची तुलना, सततची भीती, सततचा अपमान आणि आतून होणारी घुसमट. ही वेदना बाहेर दिसत नाही, पण आतून आत्मा ओरडत असतो. 90% लोक या अवस्थेत का अडकतात? कारण समाजाने आपल्याला शिकवलं आहे, दुसऱ्यांसारखं व्हा, लोक काय म्हणतील हे बघा, स्वतःपेक्षा अपेक्षांना जास्त महत्त्व द्या. हळूहळू आपण आपली स्वप्न सोडतो, आपली ओळख गमावतो आणि स्वतःचा आवाज दाबून टाकतो. आणि एक दिवस आपण फक्त जगतो पण जिवंत राहत नाही. ही अवस्था मृत्यूपेक्षा जास्त का त्रासदायक आहे? मृत्यू क्षणभराचा असतो, पण ही अवस्था दररोज मारते. रोज सकाळी उठल्यावर प्रश्न पडतो, पुन्हा तोच दिवस. लोकांसमोर हसावं लागतं, पण आतून मन रडत असतं. कोणी समजून घेत नाही. ही भावना हळूहळू विष बनते. ही वेदना इतकी खोल असते की माणूस स्वतःलाच दोष द्यायला लागतो. सगळ्यात धोकादायक गोष्ट कोणती? या अवस्थेत माणूस स्वतःलाच कमी लेखतो. तो म्हणतो, मी काहीच नाही, माझ्याकडून काही होणार नाही, माझं आयुष्य असंच आहे. आणि हाच क्षण सर्वात धोकादायक असतो, कारण जिथे आशा संपते तिथे आयुष्य थांबतं. पण यातून सुटका शक्य आहे का? हो. आणि इथेच येतो तो अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय बाहेर कोणत्या कोणत्या पुस्तकात नाही, तो कोणत्याही माणसाकडे नाही, तो तुमच्या आत आहे. अत्यंत प्रभावी उपाय, स्वतःशी प्रामाणिक संवाद. हो मित्रांनो, या अवस्थेतून बाहेर पडायचा एकच मार्ग आहे. स्वतःशी खोटं बोलणं बंद करा. एकांतात बसा, फोन बाजूला ठेवा आणि स्वतःला विचारा, मला खरंच काय हवं आहे? मी कोणासाठी जगतोय? माझं मन कशासाठी तडफडतंय? पहिल्यांदा उत्तर येणार नाही, मन रडेल, डोळे भरून येतील, पण हाच उपचार आहे. वेदनेपासून पळू नका, तिला समजून घ्या. आपण वेदनेपासून पळतो, पण वेदना आपल्याला काहीतरी सांगत असते. ती सांगते, तू चुकीच्या दिशेने चाललाय, तू स्वतःला विसरलाय, तू तुझं आयुष्य दुसऱ्याच्या हाती दिलं आहेस. जेव्हा तुम्ही वेदनेला ऐकता तेव्हाच परिवर्तन सुरू होतं. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे, दुःख हे शाप नाही, ते जागृतीचं साधन आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो स्वतःला ओळखतो तो कोणत्याही परिस्थितीत तुटत नाही. जेव्हा माणूस मी कोण आहे हा प्रश्न विचारतो तेव्हा त्याचा खरा प्रवास सुरू होतो. हळूहळू होणारा बदल. हा उपाय लगेच चमत्कार करणार नाही, पण विचार बदलतील, आत्मविश्वास वाढेल, स्वतःबद्दल आदर निर्माण होईल आणि एक दिवस तुम्ही म्हणाल, मी जिवंत आहे, खरंच जिवंत. लक्षात ठेवा मित्रांनो, मृत्यू सर्वांनाच येतो, पण जिवंतपणे जगणं फार कमी लोकांना जमतं. जर तुम्ही आजही आतून अस्वस्थ असाल, रिकामेपणा जाणवत असेल, तर समजा तुम्ही कमजोर नाही, तुम्ही जागे होत आहात. आजचा हा व्हिडिओ जर तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल, तर कमेंटमध्ये फक्त एकच शब्द लिहा, मी स्वतःला निवडतो. हा व्हिडिओ प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवा जी हसते आहे पण आतून तुटलेली आहे. कारण कधीकधी एक व्हिडिओ, एक विचार आणि एक निर्णय संपूर्ण आयुष्य बदलू शकतो.